नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. सुमन काकूंकडून नागराजचं सत्य समजतात सायली आणि अर्जुनने नागराज काकांचा पाठलाग करत महिपतपर्यंत पोहोचवण्याचं ठरवलेलं असतं. तर इकडे साक्षीला मात्र खूपच टेन्शन आलं असतं. अण्णा कुठे गेलेत, काय करत असतील, ते कसे असतील याचं तिला खूप टेन्शन आलं असतं. पण ती काही हालचाल करू शकत नाही, पोलिसांकडे तक्रार करू शकत नाही, कारण अण्णाने किती काय काय गुन्हे केलेले हे तिला चांगलंच माहिती असतं. त्यामुळे आता तिला खूप घाबरल्यासारखं वाटत असतं. तर इकडे सुमन काकूंनी आता नागराजची महिपतबरोबर अजूनही मैत्री हे सत्य आता अर्जुन आणि सायलीला सांगतात. अर्जुन मात्र भडकतो. तेव्हा लगेच सायली आता अर्जुनला शांत करत म्हणू लागते, हे बघा चिडचिड करू नका बरं, शांत व्हा. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, कसं शांत होऊ सायली, अगं त्या महिपतने आजवर आपल्या फॅमिलीला किती वेळा त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. दरवेळेस आपल्या फॅमिलीला त्या महिपतमुळे धोकाच आहे आणि तरीही नागराज काका अजूनही त्याच्याशी मैत्री ठेवतो. त्या ॲक्सिडेंटबद्दल नागराज काकाला जे जे काही माहिती ते आजवर सिनियरला त्याने सांगितलेलं नाही आहे. नागराज काका आपल्याला फसवतो याचं मला वाईट वाटतंय आणि आता बास, आता त्या महिपतला शोधून काढायचंच. आता सुमन काकूने आपल्याला सत्य सांगितलंय, हे जर नागराजला कळालं तर नागराज काका सुमन काकूंना काय करतील याचं टेन्शन मात्र सायलीला आलेलं असतं. तर त्यानंतर इथे आता सायली अर्जुन घरी आलेले असतात. तेव्हा मात्र अस्मितासाठी छान अशी बर्फी आणलेली असते. सगळेजण बर्फीचा आस्वाद घेत असतानाच आता सायली लगेच कल्पना काकूंना विचारते, आई प्रिया कुठे दिसली नाही का, कुठे आहे ती? तेव्हा लगेच कल्पना काकू म्हणू लागतात, ती कसली दिसणार, ती घरातच नाही आहे, सकाळीच कुठे जाते काय माहिती. त्याच वेळेस आता सायलीला मात्र संशय आलेला असतो. ही प्रिया रोज सकाळी दिवसभर कुठे जाते, काय करते हे शोधून काढायचं तिने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर इथे अश्विन आता तिकीट घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता सगळेजण इथे टेबलवरती जेवण करत असतानाच तो प्रियाजवळ येतो आणि लागतो, प्रिया हे घे तुझ्यासाठी सरप्राईज. तेव्हा प्रिया म्हणू लागते, काय आहे, कसली तिकीट आहे? त्याच वेळेस अश्विन म्हणू लागतो, आपण मालदीवला जातोय. आता मात्र अश्विन खूप आनंदात असतो, कारण एवढ्या छान ठिकाणी ट्रिपला जायचं म्हटल्यानंतर कोणी आनंदीच असणार ना. पण प्रियाला मात्र खूपच राग येतो. ती ओरडतच अश्विनला म्हणू लागते, अश्विन मी उद्या ट्रिपला नाही येऊ शकत तुझ्याबरोबर. तेव्हा अश्विन लागतो, का प्रिया? अगं पण मी तिकीटं बुक केली, आता आपल्याला जावंच लागेल मालदीवला. तेव्हा लगेच प्रिया म्हणू लागते, नाही येऊ शकत, इथे माझं खूप महत्त्वाचं काम आहे. असे म्हणत आता चिडतच अश्विन आणि प्रिया दोघेही रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस आता सायली अर्जुन मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, असं काय महत्त्वाचं काम आहे या प्रियाला, मालदीवला जाणं कोण टाळेल? नाही नाही नाही, नक्की हिचं इथे महत्त्वाचं काय काम आहे हे आपल्याला बघायला पाहिजे सायली, आणि आता आपण नागराज काकांचा पाठलाग करायचा.
कदाचित नागराज काका महिपत जिथे लपलाय तिथे जात असतील आणि अलगद ते आपल्याला महिपतपर्यंत पोहोचवू शकतील. त्यामुळे त्यांना न कळता आपण गुपचूप त्यांचा पाठलाग करायचा आणि महिपतपर्यंत पोचायचं आणि जे काही सत्य ते समोर आणायचं, असं आता सायली आणि अर्जुनने ठरवलेलं असतं. तर त्यामुळे मित्रांनो, आता या नाग्याचा पाठलाग करत सायली आणि अर्जुन कसे पोचणार महिपतपर्यंत आणि या प्रियाचाही कसा शोध घेणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.